नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी भज्यांची भाजी किंवा तुम्ही त्याला भज्यांची आमटीही म्हणू शकता. तर त्यासाठी एक मोठी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, पाणी टाकून भजी बनवण्यासाठी जसं पीठ तयार करून घेतो त्याप्रमाणे याला व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छानपैकी पेस्ट तयार झालेली आहे. तुमच्या घरामध्ये जशी व्यक्ती असतील त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्तही घेऊ शकता. आता एका कढईमध्ये आपण तेल ॲड करून घेणार आहोत. तर तेल छानपैकी गरम झालं की त्याच्या मी मध्ये अगोदर थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत. ते तांदळाचे छोटे पापड आहेत. मी डीमार्टमध्ये गेलेले होते किराणा भरण्यासाठी, त्यावेळेस माझी नजर त्या पापडांवरती पडली. म्हटलं थोडंसं घेऊन जावं, कसं होतं ते पाहावं. तर मग मी घेऊन आले. त्याच्यामध्ये तिखट आणि नॉर्मल दोन्ही पण मिक्समध्ये आहेत. जे लालवाले आहेत ते तिखट आहेत आणि जे व्हाईट आहेत ना ते असे नॉर्मलवाले, त्यांना पण थोडंसं तळून घेतलं. तोंडी लावायला चांगलं लागतं ते खाताना, त्याच्यामुळे मी हे पापड पण तळून घेतलेले आहेत. ते तांदळाचे पापड आहेत ना साईजने थोडेसे छोटे आहेत, तर मी पण माझ्या चॅनलवरती तांदळाचे पापड टाकणार आहेत, ते वाफेवरचे बनवणार आहे. तर त्याचा पण व्हिडिओ लवकरच चॅनलवरती येऊन जाईल. आता आपलं तेल थोडंसं जास्त गरम झालेलं आहे, तर गॅसची फ्लेम थोडी कमी करून घ्यायची. मीडियम फ्लेमवरती सर्व भजे टाकून द्यायचे आणि व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत मीडियम टू हाय फ्लेमवरती. आणि भजे तळून झाले की त्यांना एका भांड्यामध्ये साईडला काढून घ्यायचं. तर पिल्लू खाणार आहे म्हणून मी थोडंसं कमी तिखटच बनवलं, म्हणजे तिखट टाकलेलंच नाही आहे भाज्यांमध्ये. तुम्हाला जर टाकायचं असेल तिखट तर तुम्ही टाकू शकता. तर मी बिना तिखट टाकताच भजी तळून घेतलेले आहेत. आता वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, त्यांनी ग्रेव्ही एकदम घट्टसर होते म्हणून हरभऱ्याची डाळ नक्की टाका. थोडंसं खोबरं टाकलेलं आहे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत त्याला सोलून घेतले. त्यांना व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं. पहिल्यांदा सुक्कं वाटण वाटून घ्यायचं आहे, ओलं वाटण नंतर न वाटायचं. ओलं आणि सुक्कं वाटण जर एकत्र वाटलं गेलं तर ते व्यवस्थित वाटत नाही, त्याच्यामुळं पहिलं सुक्कं वाटण वाटून घ्यायचं, नंतर ओलं वाटण वाटून घेणार आहोत. तर एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला होता, त्याला उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतला. तेलामध्ये छानपैकी एक अर्धा ते एक मिनिटभर चांगला परतून घेतला. जास्त परतला नाही तरी चालेल, कारण आपण तेलामध्ये हे सगळं वाटण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर कढईमध्ये दोन चम्मच मी तेल ॲड केलेलं आहे. हा मोठा चम्मच आहे हे लक्षात ठेवा. नंतर त्याच्यामध्ये मी दोन तेजपत्ते टाकलेले आहेत, एक लाल मिरची आहे, तिला दोनमधून कट करून टाकलं तरी चालेल, मी डायरेक्ट अशीच उभी टाकून दिलेली आहे. तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं. जिरी मोहरी वगैरे काही टाकायची गरज नाही आहे या भाजीला. मी ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करून घेतलेले आहेत. कांदा लसण मसाला, लाल मिर्च पावडर, गरम मसाला आणि हळदी पावडर टाकली. तेलामध्ये छानपैकी सगळे मसाले परतून घ्यायचे एक अर्धा मिनिटभर. मसाले जळणार नाही याची काळजी करून घ्यायची. त्यानंतर ना आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सर्व वाटण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे या वाटणाला तेल सुटेपर्यंत. आता याला मसाले जळू नयेत, वाटण जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर मसाले अजूनही ॲड करू शकता.
आता मिनिटभर परतून झाल्यावरती बघू शकता याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता या वेळेला आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. तर भाजीमध्ये आपण गरम मसाला टाकलेला आहे, त्यामुळे गरम पाणीच ॲड करायचं आहे. जर गरम मसाला टाकला नसेल तर थंड पाणी टाकलं तरी चालेल. तर आता आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकले. तुम्हाला जर कमी जास्त रस्सा बनवायचा असेल भाजीमध्ये तर तुम्ही कमी जास्त पाणी ॲड करू शकता. तर बघू शकता आपल्या भाजीला छानपैकी तर्री आलेली आहे, कट आलेला आहे आणि उकळी पण खूप भारी आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये सर्व भजी जी तळून घेतली होती ती सगळी भजी याच्यामध्ये टाकून देऊयात. तर बाळासाठी मी थोडी भजी बाजूला काढून ठेवली, बाकीची सगळी भजी याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहेत. एक पाच ते सहा मिनटं मीडियम फ्लेमवरती छान अशी उकळी येईपर्यंत आणि भजी नरम पडेपर्यंत आणि थोडीशी भाजी घट्ट होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर कमी जास्त घट्ट प्रमाण पाहिजे असेल भाजीचं तुम्ही तशा त्याप्रमाणे भाजी घट्टसर करू शकता किंवा पातळ पण करू शकता. चपातीबरोबर खायची असेल थोडीशी घट्टच करा, भाकरीबरोबर चुरून खाणार असेल तर थोडी पातळ ठेवा. तर बघू शकता आपली झटपट अशी भाज्यांची आमटी किंवा भाजी तयार झालेली आहे. कट पण छान आलाय, म्हणजे तरी पण एकदम छान अशी आलेली आहे. तर मी ही भाजी चपातीसोबत खाणार आहे. सोबत त्या पापड पण तळले होते ते पण ताटामध्ये वाढून दिले. काकडी, कांदा आणि लिंबू लिंबू पिळून ही भाजी खाल्ली ना एक नंबरच लागते. आणि आपला आवळ्याचा मुरंबा कसा विसरेल मी, तो पण टाकलेला आहे ताटामध्ये. तर अशा पद्धतीने पूर्ण जेवण रेडी झालेलं आहे. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने हे भाज्यांची भाजी घरी नक्की ट्राय करून पहा. कसे झाले ते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलवरती खूप छान छान रेसिपीचे व्हिडिओ आहेत, तर तिथं जाऊन ते नक्की पहा आणि मला इन्स्टा आणि फेसबुकला फॉलो करा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.